अतिवृष्टी मदत व कर्जमाफीसाठी सोयगाव शेतकऱ्यांचा संताप उफाळला, तहसील कार्यालयाला ठोकले कुलूप. सोयगाव प्रतिनिधी सुनील चव्हाण. अतिवृष्टीमुळे सोयगाव तालुक्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून अद्याप शासनाकडून मदत किंवा कर्जमाफीची कोणतीही घोषणा न झाल्यानं आज दिनांक 29 रोजी संतप्त शेतकऱ्यांनी सोयगाव तहसील कार्यालयाला कुलूप ठोकत प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त केलाय. सकाळी 10:30 वाजता सुरू झालेलं हे आंदोलन तब्बल 4 तास चालले असून दुपारी 2 वाजेपर्यंत तहसील कार्यालय बंद राहिले. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सुरू झालेल्या मोर्चात सुमारे 500 ते 600 शेतकऱ्यांनी शासनाविरोधात घोषणाबाजी करत थेट तहसील कार्यालय गाठले. त्यानंतर कार्यालयाच्या मुख्य दरवाजाला कुलूप ठोकून शेतकऱ्यांनी आपला संताप व्यक्त केला. या आंदोलनाचं नेतृत्व शेतकरी रवींद्र काळे, ॲडव्होकेट योगेश पाटील, विजय काळे, राजेंद्र काळे, राजू दुतंडे, पूनम परदेशी आदींनी केलंय.
आज शेतकरी बांधवांनी जी एकजुटीने आपण तहसीलमध्ये मोर्चा आणला व या सरकारला जाग आणण्यासाठी आपण कोणत्याही थराला जायला तयार आहात. या 2 दिवसात कधी तहसीलदारांनी आणि सरकारने अनुदान वाटप नाही केलं तरी आम्ही सोयगाव तालुक्यातला कोणताही शासकीय अधिकारी आम्ही ऑफिसात बसू देणार नाही. सर्व ऑफिसांना आम्ही कुलूप लावून जन आंदोलन उभं करू अशी ग्वाही मी सर्व शेतकरी बांधवांकडून देत आहोत. जय हिंद, जय शिवराय.
या शेतकरी बांधवांवर फार मोठा घात केला आहे. या आघातामुळे शेतकरी हा सावरण्याचा झालाय. शेतकऱ्यांची दिवाळी ही एकदम काळी अंधारात गेली. जरी या प्रशासनाने, या माजलेल्या तहसीलदाराने जर का या आंदोलनाची दखल घेतली नाही, आज सोयगाव तालुका आणि औरंगाबाद जिल्हा आणि या भारतातच शिरमुख असलेली अजिंठा लेणी हे सोयगाव तालुक्यातील शेतकरी बंद केल्याशिवाय राहणार नाही.
जय जवान, अरे जय जवान.
येत्या 3 दिवसामध्ये जर का शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान, पीक विमा आणि इतर सर्व शासकीय मक्का खरेदी केंद्र, हमी भाव हा जर का तात्काळ निर्णय झाला नाही तर या 8 दिवसामध्ये सर्व कमिटी शेतकऱ्यांच्या वतीनं अजिंठा लेणी बंद करण्याचा.
आज.